बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. आदरणीय प्रेसिडेंट साहेब श्रीमान कैलासभाऊ जैन यांच्या मार्गदर्शनानुसार व स्थानिक कमिटी सदस्य आणि बँकेच्या कर्मचारी वृंद यांच्या सहकार्याने सकाळी आठ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत रक्तदात्यांची व डोळे चेक करून घेणाऱ्यांची गर्दी होती. सकाळी आठ वाजता सौ व श्री श्यामकांत कोठावदे यांच्या हस्ते सत्यनारायणची पूजा पार पडली. रक्तदान शिबिराचे उद्घाटन सटाणा शाखेचे चेअरमन शैलेश कोठारी यांच्या हस्ते करण्यात आले. आय कॅम्पचे उद्घाटन सौ व श्री लीलाचंद भावसार यांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रमुख अतिथी म्हणून चेअरमन कुंदनमल गोगड, अशोक कोचर, भालचंद्र ततार, श्यामकांत कोठावदे, डॉक्टर सुरेश बोरसे, ज्येष्ठ पत्रकार सुभाष जगताप, स्वरूपचंद गोगड, शाखा मॅनेजर श्री जोशी, डी डी महाले उपस्थित होते. साडेदहा वाजता जनकल्याण ब्लड सेंटर व दिया आय केअरच्या टीमने काम पाहिले. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत काम सुरू होते. शहरातून अनेक मान्यवरांनी बँकेस भेट देऊन शुभेच्छा व अभिनंदन केले. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कैलास भाऊंचं मोलाचं मार्गदर्शन व पंधरा दिवसापासून कार्यक्रम यशस्वी कसा होईल यासाठी आम्ही भाऊंच्या संपर्कात होतो. सामान्य जनतेच्या व व्यापारी वर्गाच्या प्रतिक्रिया ऐकून हस्ती परिवाराने जनतेच्या मनात जे आदराचे स्थान प्राप्त केले आहे ते पाहता अभिमानाने ऊर भरून येतो, असे उद्गार कुंदनमल गोगड यांनी व्यक्त केले. रक्तदान शिबिरात एकशे सहासष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केले तर दोनशे अकरा रुग्णांनी नेत्रचिकित्सा करून घेतली. शेवटी जनकल्याण समितीच्या टीमचा व दिया I care कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी हस्ती बँकेच्या कर्मचाऱ्यांनी मोलाचे परिश्रम घेतले.
बाई, काय नाव आहे तुझं?
गौरवी जितेंद्र बागुल.
तू या ठिकाणी हस्ती बँकेच्या ठिकाणी रक्तदानला आलेली आहे. रक्तदान दिलं गेलं तुझं?
हो.
तुला काय वाटतं रक्तदान केल्यानंतर?
जर माझ्यामुळं जर एखाद्या गरिबाचा जीव वाचत असेल तर मग त्यामुळं मी रक्तदान केलं. एखाद्या गरजूला वगैरे जर रक्त लागलं.
म्हणजे आवाज. चेअरमन साहेब नमस्ते.
नमस्कार.
आज आपल्या हस्ती बँकेमध्ये नेत्रचिकित्सा आणि रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे, यामागचं कारण काय?
हस्ती बँक पिंपळनेर शाखेचा हा एकोणतीसवा वर्धापन दिवस. आमचे आदरणीय चेअरमन श्री कैलासजी जैन यांच्या संकल्पनेनुसार प्रत्येक ब्रँच ब्रँचचा जो वर्धापन दिन साजरा होतो त्यावेळी रक्तदानाचा कॅम्प असतो. याच्यामागे सामाजिक बांधिलकी बँक मानते आणि त्यामुळेच प्रत्येक ठिकाणी भरपूर भरघोस परशा प्रतिसाद असा मिळतोय. आज तीन वाजेपर्यंत एकशे पंचवीस जणांचं रक्तदान इथे झालेलं आहे आणि जवळजवळ शंभरच्या वर डोळ्यांची तपासणी झालेली आहे.
सामाजिक बांधिलकी बँक मानते, त्याच्यामुळे हे सामाजिक उपक्रम बँक राबवते आणि सभासदांचा विश्वास, पारदर्शक व्यवहार ही बँकेची वैशिष्ट्ये आहेत. गार हस्ती बँकेमुळे वाढलेला आहे अशा लोकांच्या प्रतिक्रिया आहेत आणि जुलमी व्याजातून, सावकारशाहीतून मुक्तता ही हस्ती बँकेने तीस वर्षापासून सुरुवात केलेली आहे. असाच रिस्पॉन्स, असाच प्रतिसाद भविष्यातही बँक सभासदांकडून आणि रक्तदात्यांकडून मिळत राहील हा विश्वास मला आहे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.